जगातल्या संपूर्ण देशाचा अभ्यास केला आणि इतर राज्याचा अभ्यास केला तर बघा, आज successfully one district one registration झाला आहे. एका जिल्ह्यामध्ये कुठलीही नोंदणी कोणत्याही कार्यालयातनं करता येतं, एकही तक्रार नाही आहे. आणि आम्ही अशी सिस्टीम आणतो आहे, इतका ॲडव्हान्स करतो आहे की मुंबईचा व्यक्ती पुण्यावरनं, पुण्याचा व्यक्ती नागपूरवरनं आणि फेसलेस आधार कार्डच आधार कार्डच त्या ठिकाणी तुमचा फेस असणार आहे. आणि त्यामुळं जगामध्ये इतक्या ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आलेल्या आहेत की जो भ्रष्टाचार आहे, म्हणजे नोंदणी कार्यालयात जाऊन त्या ठिकाणी जो भ्रष्टाचार होतो, घर बसल्या तुम्हाला आपली नोंदणी करता येणार, घर बसल्या तुम्हाला तुमचे स्टॅम्प तयार करता येणार, तुम्हाला ई स्टॅम्प तयार करता येणार, तुमच्या घरी तुम्ही ई स्टॅम्प तयार करू शकता. आता व्हेंडरकडे जायची गरज नाही आहे, आता कुणाकडे जायची गरज नाही आहे. आणि त्यामुळं ए आयच्या माध्यमातून ज्या ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आलेल्या आहेत त्या टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून उलट उलट तर मी हाऊसमध्ये सांगणार आहे की उलट या टेक्नॉलॉजीनी, या निर्णयाने समाजामधला जो एक नाराजी आहे, एक निराशेचा सूर आहे आमच्या रजिस्ट्रेशनच्या संदर्भाने, तो संपूर्ण दूर होणार आहे. आणि ज्या काही त्रुटी त्यांना वाटतात जयंत पाटील साहेबांना, त्या त्रुटी त्यांनी सांगितल्या तर नक्की दूर करू. एखाद वेळी त्यांना आम्ही पूर्ण प्रेझेंटेशन करू. ज्यांना ज्यांना वाटतं की याच्यामध्ये त्रुटी होऊ शकतात, लोकांची फसवणूक होऊ शकतं, उलट यामध्ये फिजिकली फसवणूक होतं ऑनलाईनमध्ये, आणि त्या ठिकाणी जे आम्ही ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आली या टेक्नॉलॉजीमध्ये फसवणुकीचे प्रकार कमी असतात. त्यामुळं जयंत पाटील साहेबांना जर काही डाऊट असतील तर आम्ही त्या ठिकाणी त्याचे क्लिअर करू.